नमस्कार, आज मी आपल्यासाठी शेवग्याच्या पानांची सुकी भाजीची रेसिपी घेऊन आले आहे आणि यासाठी या ठिकाणी मी या पद्धतीनं शेवग्याची पानं अशी निवडून घेतलेली आहेत. आता ती कशी निवडायची हेही मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, अशा पद्धतीची शेवग्याची पानं असतात, ती अशी हातामध्ये धरून अशी ओढली, सोलून घेतली की ती सहज निघतात, देठापासून सहज अशी वेगळी होतात. आणि जर कोवळी पानं असतील तर त्याचे देठही थोडे घेतले तरीही चालतात. या ठिकाणी मी दोन वाट्या साधारण ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि एक चार चमचे तूरडाळ अर्धा तासापूर्वी भिजत घातली होती, ती या ठिकाणी मी घेतलेली आहे. यानंतर आपण कढईमध्ये एक पाच सात चमचे तेल घेऊयात. आता या ठिकाणी तेल थोडं जास्तच वापरायचं, कारण ह्या भाजीला तेल जास्त छान लागतं. आणि तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण आता ह्या ठिकाणी घालून घेऊयात. आता हा कांदाही एका दुसरा मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक पाव चमचा हिंग घालून घेत आहे आणि त्याच्यासोबतच चवीनुसार या ठिकाणी मी मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे आपला कांदाही लवकर भाजला जाईल. आता हा कांदा अगदी रंग बदलेपर्यंत थोडा वेळ परतून घेऊ आपण. हे पहा, असा रंग बदलला गेला की याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे ती घालून घेत आहे आणि त्याच्यासोबतच एक पाच सात लसूण पाकळ्या मी चिरून घेतल्या होत्या त्या या ठिकाणी मी घातलेल्या आहेत. या ठिकाणी मिरची तिखट असल्यामुळं मी एकच वापरली आहे. जर कमी तिखट मिरची असेल तर एका दुसरी वाढवली तरीही चालेल. आता आपल्याला चांगला हा कांदा गुलाबी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याचा सगळा कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी कांदा आपला छान गुलाबी झाला आहे, लालसर झाला आहे. आता या ठिकाणी मी आलं लसूण पेस्ट वापरत आहे. आता ही आलं लसूण पेस्ट करताना मी त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीरीचे देठही घातले होते. आता याच्यामधली मी साधारण एक चमचा आलं लसूण पेस्ट या ठिकाणी वापरत आहे. तुम्ही ही पेस्ट आवर्जून वापरा, कारण ह्या भाजीला एक प्रकारचा असा वेगळा वास असतो, उग्र असा, आणि कडवट अशी चवही असते. ह्या आलं लसणामुळं ती चव मरून जाते आणि भाजीला टेस्टही खूप छान येते. तर तुम्ही आवर्जून ह्या ठिकाणी ही आलं लसूण पेस्ट वापरा. आता ही थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये अशी परतून घ्यायची आहे. थोडा वेळ परतलं, अगदी त्याचा वास आला की मग याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाव चमचा हळद घालायची आहे. आता हळदही थोडा वेळ आपण एका दुसरा मिनिट तेलामध्ये परतून घेऊ. हे थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जी डाळ भिजवली होती ती या ठिकाणी आपण घालून घेऊ. आता ही डाळ ही आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. असं केल्यामुळं डाळ आपण भिजवल्यामुळंही लवकर शिजली जाते आणि हे तेलामध्ये परतल्यामुळेही डाळ लवकर शिजायला मदत होते.
आणि तसंही तूर डाळ शिजायला थोडी जडच असते, त्यामुळं या पद्धतीनं ती लवकर शिजली जाते.
ही डाळ आपण अशी थोडा वेळ परतल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. आता ह्याला छान अशी उकळी येऊ देऊया आपण. हे बघा, छान अशी उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण ही पानं आता मिक्स करून घेऊ.
जसजशी याला वाफ लागत जाते तसतशी पानं अगदी मऊ पडत जातात आणि ही भाजी कमीही दिसायला लागते. ही भाजी एकदा तुम्ही नक्की करून पहा, खूप सुंदर लागते. अगदी चपातीबरोबर, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते आणि सोबत जर गोड दही असेल तर आणखीन सुंदर, खूप सुंदर लागते. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. तुम्ही एकदा आवर्जून करून पहा. वर्षातून एकदा तरी ही भाजी खावी असं म्हटलं जातं. तुम्ही या पद्धतीने एकदा करून पहा. आता आपली भाजी छान अशी मिक्स झाली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. या पद्धतीनं मी असं झाकण ठेवून एक दहा पंधरा मिनिटासाठी मंद गॅसवरती ही भाजी अशी छान शिजवून घेतलेली आहे. पहा, अगदी रंगही बदलला आहे आणि भाजी अगदी मऊही झाली आहे. आता आपण एकदा चेक करू डाळ शिजली आहे का तेवढं पाहून घेऊ. हे पहा, छान डाळही शिजली आहे, अगदी सहज याचे तुकडे होत आहेत आणि आपल्याला इतपतच ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि आपली भाजी आता तयार झाली. आता ही भाजी आपल्याला पूर्ण कोरडी करून नाही घ्यायची, असं अंगापुरतं पाणी ठेवलं की ही भाजी खूप छान लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर पूर्ण सुकी केली तरीही चालेल, पण शक्यतो अशी अंगापुरतं पाणी ठेवलेली भाजी छान लागते आणि थोडी थंड झाली की हे पाणी थोडं आळून येतं. आपली भाजी आता तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.